नमस्कार. आज आपण समजून घेणार आहोत की प्रायव्हेट ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स काय आहेत, म्हणजे खाजगी सेंद्रिय शेतींचे मानांकनं काय आहेत. तर आपल्याला माहिती आहे की आत्तापर्यंत भारताचं ऑर्गॅनिक स्टँडर्ड आहे, प्लस युरोपचं ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहे, त्याला ई you organic standards आपण म्हणतो, किंवा अमेरिकेचं N O P organic standards आहे, जपानचं गॅस जी एस नावाचं, that is Japanese agriculture standards असे आहेत. पुन्हा प्रत्येक देशाचे पण ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहेत, त्याच्यात सर्टिफिकेशन बॉडीज आहेत. ह्या सगळ्या स्टँडर्डला रेग्युलेटेड ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स म्हणतात. रेग्युलेटेड म्हणजे काय की त्या त्या गव्हर्नमेंटनी, त्या त्या देशांच्या समूहाने, जसं युरोपियन युनियननी वगैरे हे स्टँडर्ड्स अप्रूव्ह केलेले आहेत आणि मार्केट आणि सगळं काही ते फॉलो करतायत. त्याच्यामध्ये मग भारतामध्ये नैसर्गिक शेतीसाठी पण स्टँडर्ड्स आलेत, पुन्हा बायोडायनामिक शेत शेतीसाठी पण आहेत, बायोडायनामिक ॲग्रिकल्चरसाठी पण आहेत. हे सगळे एस्टॅब्लिश किंवा रेग्युलेटेड स्टँडर्ड्स आपण ज्याला म्हणतो. पण याच्यामध्ये काही प्रायव्हेट स्टँडर्ड्स आहेत का आणि ह्या प्रायव्हेट स्टँडर्डची गरज काय आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. आता होतं काय की हे जे काही रेग्युलेटेड स्टँडर्ड्स आहेत त्याचे सर्टिफिकेशन बॉडीज आहेत, त्या सर्टिफिकेशन बॉडीजला काही मर्यादा आहेत, लिमिटेशन्स आहेत, त्यांना त्या स्टँडर्ड्सप्रमाणेच बिहेव करावं लागतं, त्या त्या स्टँडर्डप्रमाणे सर्टिफाय करावं लागतं. पण एक पण काही शेतकऱ्यांचा समूह किंवा काही शेतकऱ्यांचा गट किंवा काही प्रोसेसिंग इंडस्ट्री, अन्न प्रक्रिया करणाऱ्या इंडस्ट्री असं विश विश्वास ठेवतात किंवा असा विचार करतात की हे जे काही एस्टॅब्लिश रेग्युलेटेड स्टँडर्ड्स आहेत त्याच्या पलीकडे पण काही स्टँडर्ड्स हवे. म्हणजे ते स्टँडर्ड्स काय, त्याचे नियम कडक असतील किंवा त्याचे नियम मृदू असतील की जेणेकरून त्यांना वाटतं की याप्रमाणे असलेले स्टँडर्ड्स योग्य आहेत आणि मग ते स्वतःचे स्टँडर्ड्स तयार करतात, त्यांना काहीतरी नाव देतात, त्याच्या काहीतरी सर्टिफिकेशन बॉडीज अपॉइंट करतात आणि जो ग्राहक आहे त्याचा विश्वास कमवतात की हे स्टँडर्ड्स ह्या एस्टॅब्लिश स्टँडर्ड्सपेक्षा, ह्या रेग्युलेटेड स्टँडर्डपेक्षा चांगले आहेत. अशा स्टँडर्ड्सला प्रायव्हेट स्टँडर्ड्स म्हणतात. मग असे प्रायव्हेट स्टँडर्ड जगभरात आहेत का? हो आहेत, आणि ते चांगल्या प्रकारे काम पण करतायत. मग आता ह्या प्रायव्हेट स्टँडर्डची गरज का भासली? तर जो काही सेंद्रिय चळवळीमधले लोक आहेत किंवा सेंद्रिय चळवळीतले वेगळे समूह आहेत, त्या वेगळ्या समूहांना वाटतं की ही जे काही आत्ताचे स्टँडर्ड्स आहेत त्याच्यापेक्षा थोडे स्टँडर्ड्स वेगळे असावेत, त्याच्यामध्ये काहीतरी ह्या गोष्टी टाकलेल्या असाव्यात, ह्या गोष्टी त्या आत्ताच्या स्टँडर्ड्समध्ये उगाचच आहेत, त्या बाजूला केल्या जाव्यात, असं सगळी वाटणारी जी मंडळी आहेत त्यां त्यांनी हे नवीन स्टँडर्ड्स जे स्वतःचे स्टँडर्ड काढले त्याला प्रायव्हेट स्टँडर्ड म्हटलं गेलं. मग याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला तुमच्या स्टँडर्डची निवड करता येते, तुम्हाला हवं तेच त्याच्यामध्ये ठेवता येतं, बाकीचं काढून टाकता येतं, नवीन काही ॲड करता येतं. मग हे प्रायव्हेट स्टँडर्ड तयार होतात.
आता हे प्रायव्हेट स्टँडर्डचा प्रवास सोपा आहे का? तर नक्कीच नाही. कारण तुम्ही प्रायव्हेट स्टँडर्ड एस्टॅब्लिश कराल, ते करणं कदाचित तुमच्या अभ्यासानुसार तुम्ही ते कराल आणि त्याचा वापर पण कराल. पण मग ज्यावेळेस हे प्रायव्हेट स्टँडर्ड बाजारामध्ये स्टँड होण्याची किंवा बाजारामध्ये ते लोकांमध्ये रुजण्याची, लोकांनी विश्वास ठेवण्याची वेळ येते, त्यावेळेस तुम्हाला ते स्टँडर्डचं पब्लिसिटी करावी लागते, ते स्टँडर्डप्रमाणे माल द्यावा लागतो. जो तो ग्राहक तो वापरून त्याला वाटेल की जे काही रेग्युलेटेड स्टँडर्ड आहे त्याच्यापेक्षा हा माल चांगला आहे, याची दर्जा चांगला आहे, किंवा ह्या रेग्युलेटेड स्टँडर्डपेक्षा ह्या स्टँडर्डमध्ये, खाजगी स्टँडर्डमध्ये, प्रायव्हेट स्टँडर्डमध्ये मला जे हवं आहे ते नेमकं याच्यामध्ये आहे, म्हणून मी तो निवडेल. आणि मग असे ग्राहक ज्यावेळेस तुमच्या स्टँडर्डप्रमाणे, प्रायव्हेट स्टँडर्डप्रमाणे माल निवडायला लागतील, तो वापरायला लागतील आणि त्याचा वापर करून त्याची माउथ पब्लिसिटी करतील, लोकांना सांगतील त्या तुमच्या प्रायव्हेट स्टँडर्डबद्दल, आणि मग इतर लोकही तुमचं उत्पादन तुमच्या प्रायव्हेट स्टँडर्डनुसार वापरायला लागेल आणि मग तुमचं हे प्रायव्हेट स्टँडर्डचा प्रचार होईल, लोकांचा विश्वास वाढेल आणि मग त्या प्रायव्हेट स्टँडर्डप्रमाणे लोक उत्पादन मागायला लागतील की आम्हाला ह्याच प्रायव्हेट स्टँडर्डप्रमाणे उत्पादन हवं आहे, आणि मग तुम्हाला तुमचं प्रायव्हेट स्टँडर्ड हे जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचवता येईल आणि मग तुमच्या प्रायव्हेट स्टँडर्डप्रमाणे जास्तीत जास्त उत्पादक, सेंद्रिय शेती उत्पादक किंवा सेंद्रिय निविष्ठा उत्पादक, इनपुट मॅन्युफॅक्चरर तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील आणि तुमच्या स्टँडर्डप्रमाणे त्यांचे प्रोडक्ट सर्टिफाय करायला लागतील. आता याच्यामध्ये काही बऱ्याचशा सुंदरता आहेत, काही ब्युटीज आहेत त्या प्रायव्हेट स्टँडर्डच्या. यांनी होणार होणार काय आहे की तुमचा जो ग्राहक आहे तो फिक्स राहणार आहे की मला ह्या स्टँडर्डप्रमाणे पाहिजे, मग तो तुमच्याप्रमाणेच घेणार आहे, मग तुमच्या उत्पादनामध्ये स्पर्धा कमी राहील आणि तुमचे स्टँडर्ड्स त्याप्रमाणे पुढे जातील. मग याच्यामध्ये कोणकोणाला स्कोप आहे? एखादा उत्पादकांचा ग्रुप आहे, एखादा अन्न प्रक्रिया करणाऱ्या लोकांचा ग्रुप आहे, ते एकत्र येऊन त्यांचे स्टँडर्ड्स बनवू शकता, त्याचा एक लोगो बनवू शकता आणि तो लोगो तो त्या प्रॉडक्टवर लावला की हे आमचे प्रायव्हेट स्टँडर्डप्रमाणे हे उत्पादन आहे, मग लोक तो लोगोवर ट्रस्ट ठेवतील, ते उत्पादन वापरतील आणि त्याप्रमाणे तुम्हाला ग्रो होता येईल. आणि मग तुम्ही ह्या सगळ्या सी बीच्या किंवा जे काही रेग्युलेशन्स आहेत, जे एन ओ पी आहेत, एन पी ओ पी आहे, त्याच्यातनं बाहेर पडू शकता. ही एक याची बाजू झाली. दुसरी बाजू याची अशी आहे की हे प्रायव्हेट स्टँडर्ड कॉम्बिनेशनमध्ये चांगले आहेत. म्हणजे कसं की माझं उत्पादन समजा एन पी ओ पी भारतीय मानांक सेंद्रिय शेतीच्या मानांकनाप्रमाणे उत्पादित केलं असेल, त्याच वेळेस मी ते प्रॉडक्ट युरोपियन उत्पादनांच्या मानांकनाने सर्टिफाय केलं असेल, तर माझ्याकडे दोन सर्टिफिकेशन लोगो असतील, एक इंडियन ऑर्गॅनिकचा आणि एक युरोपियन ऑर्गॅनिकचा.
पण मला असं वाटतं की जगामध्ये अजून एक प्रायव्हेट स्टँडर्ड आहे, त्या लोकांनी पण माझं उत्पादन वापरलं पाहिजे, तर मी ते पण माझ्या उत्पादन तयार करताना ते पण स्टँडर्ड फॉलो करेल आणि माझ्या उत्पादनावर मी भारतीय मानांकन, युरोपियन मानांकन आणि ते खाजगी मानांकन प्रायव्हेट स्टँडर्डचा पण लोगो लावेल आणि त्यांच्याकडनं पण माझं प्रॉडक्ट सर्टिफाय करून घेईल. तर माझ्या प्रॉडक्टवर ही तीन चार प्रकारचे स्टँडर्ड फॉलो करतो असे लोगो असतील तर माझं मार्केट वाढेल, कारण त्या प्रायव्हेट स्टँडर्डचे लो जे विश्वास ठेवतात ते लोक पण माझं उत्पादन घेतील. म्हणून हे प्रायव्हेट स्टँडर्ड कॉम्बिनेशनमध्ये पण छान आहे. आणि जे काही स्थानिक मार्केट आहे, डोमेस्टिक मार्केट आहे, त्याला प्रायव्हेट स्टँडर्ड तर खूपच चांगला आहे. म्हणजे तुम्ही बाकी सर्टिफिकेशनच्या मागे न जाता प्रायव्हेट स्टँडर्ड तयार कराल, त्याप्रमाणे तुमचा लोगो वापराल आणि लोक तुमच्या प्रॉडक्टवर विश्वास ठेवतील, ते प्रॉडक्ट एकदा दोनदा वापरतील, मग त्यांना ते चांगलं वाटेल आणि मग त्यातनं माउथ पब्लिसिटीनुसार तुमचं स्टँडर्ड पब्लिक स्टँडर्डची प्रगती होईल आणि लोक तुमच्या प्रॉडक्टवर विश्वास ठेवायला लागतील. हे जसं काही स्वतःचा ब्रँड एस्टॅब्लिश करण्यासारखं आहे, तुम्ही स्वतःचे प्रायव्हेट स्टँडर्ड एस्टॅब्लिश करू शकता. आणि तो प्रवास जरी थोडासा सुरुवातीला अवघड असला पण एक प्रदीर्घ काळासाठी तुमचे स्टँडर्ड एस्टॅब्लिश होतील आणि तुमचं मार्केट वाढेल. तुम्ही त्यासाठी प्रीमियम प्राईस पण लोकांकडनं घेऊ शकता, कारण it is only तुम्ही ते स्वतःच ते प्रायव्हेट स्टँडर्ड फॉलो केलेलं असेल. मग असे यशस्वी झालेले प्रायव्हेट स्टँडर्ड जगामध्ये आहेत का? तर नक्कीच आहेत. स्वीडनमध्ये क्राव नावाचं स्टँडर्ड आहे, जे युरोपियन स्टँडर्डपेक्षा पण त्याला जास्त विश्वासपात्र आहे, के आर ए व्ही. त्याबद्दल तुम्ही इंटरनेटवरनं अभ्यास करू शकता. तसं नेदरलँडमध्ये आणि आसपासच्या देशांमध्ये इको नावाचं स्टँडर्ड आहे, ई के ओ. ते स्टँडर्ड्स पण तुम्ही बघू शकता. ते पण एका शेतकऱ्यांच्या कोऑपरेटिव्ह सोसायटीनी तयार केलेलं स्टँडर्ड आहे. मग ती सोसायटी जे उत्पादन करत होते त्याला ते लोगो लावत होते इकोचा, आणि ते इकोचे स्टँडर्ड त्यांनी तयार केले होते की इको जर लोगो लावायचा असेल तर ह्या ह्या कंडिशन्स तुम्हाला पाळाव्या लागतील, ह्या ह्याच्यानुसारच तुम्हाला उत्पादन घ्यावं लागेल. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी ते तसं केलं त्याला त्यांनी इको हे सर्टिफिकेशन दिलं, इको हा लोगो दिला. मग त्या इको लोगोवर लोक विश्वास ठेवायला लागले आणि आता लोक इकोचं प्रॉडक्टची मागणी करतात मोठ्या प्रमाणामध्ये आणि ते यशस्वी आहे. तसंच युरोपमध्येच, जर्मनीमध्ये आणि आसपासच्या देशांमध्ये बायोबर्गर नावाचं एक बर्गरचं स्टँडर्ड आहे. त्याच्यामध्ये जे काही बर्गरमध्ये इन्ग्रेडियंट्स वापरले जातात ते बायोबर्गर ह्या सर्टिफिकेशन प्रमाणे केले जातात, ते प्रायव्हेट स्टँडर्ड आहे. मग जे जे लोक तो बायोबर्गर खातात त्यांना त्यातलं जे काही स्टँडर्डप्रमाणे हवं आहे ते त्याच्यात मिळतं आणि मग त्याप्रमाणे तो बायोबर्गरचा ब्रँड पण युरोपमध्ये चांगल्या प्रकारे प्रसिद्ध झालेला आहे आणि लोक तो आवडीने मागतात. त्यामुळे मग बायोबर्गरच्या स्टँडर्डप्रमाणे त्याचे जे इन्ग्रेडियंट बनवणारे असतील, म्हणजे त्याच्यासाठी लागणारे जे काही लेट लेटूस असेल किंवा कुठलं मीठ असेल, मांस असेल, ते उत्पादन करणारे जे काही असतील ते पण ते बायोबर्गरचं स्टँडर्ड फॉलो करतात.
तसंच ऑर्गॅनिक व्हॅली म्हणून एक प्रायव्हेट स्टँडर्ड आहेत ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड साईडला, पुन्हा न्यूट्रीलँड आहे, बायोलँड आहेत. हे सगळे ऑर्गॅनिक चळवळीतल्या लोकांनी एकत्र येऊन तयार केलेले खाजगी मानांकन आहेत, प्रायव्हेट स्टँडर्ड्स आहेत आणि ते जगभरात चांगल्या प्रकारे काम करत आहेत. तर तुम्ही तुमचे स्वतःचे प्रायव्हेट स्टँडर्ड्स तयार करू शकता, असे एस्टॅब्लिश करू शकतात, किंवा तुम्ही जर ऑलरेडी इंडियन स्टँडर्डप्रमाणे काम करत असाल, युरोपियन स्टँडर्डप्रमाणे काम करत असाल, तर प्लस तुमचं प्रायव्हेट स्टँडर्ड तयार करून तुम्ही तुमच्या लेबलवर लावू शकतात, किंवा दुसऱ्या कुठलं तरी प्रायव्हेट स्टँडर्डप्रमाणे तुमचं उत्पादन घेऊन तो पण लोगो तुमच्या उत्पादनावर लावू शकतात. तर ही खूप सुंदर गोष्ट आहे ऑर्गॅनिक चळवळीमधली. आणि आयफोमने मागे जे काही ऑर्गॅनिक थ्री पॉईंट झिरो नावाचं एक पॉलिसी डिक्लेअर केली होती, त्या ऑर्गॅनिक थ्री पॉईंट झिरो पण मध्ये म्हटलं आहे की हे जे काही रेग्युलेशन्स आहेत, हे काही सी बी ईचे रेग्युलेशन्स आहेत, हे काही एन ओ पीचे रेग्युलेशन्स आहेत, त्यातनं त्यातनं जास्त न अडकता किंवा खूप नियमावलीची गरज नाही, तर ऑर्गॅनिक क्षेत्र हे थोडं लिबरल झालं पाहिजे. ऑर्गॅनिक क्षेत्र हे जास्त कन्झ्युमर बेस झालं पाहिजे, की ग्राहकाला काय हवंय त्याप्रमाणे उत्पादन झालं पाहिजे, की सरकारला नाही तर ग्राहकाला काय हवंय त्याप्रमाणे उत्पादन झालं तर ऑर्गॅनिक चळवळ किंवा ऑर्गॅनिक क्षेत्र हे जास्त वाढेल. ही आयफोमने ऑर्गॅनिक थ्री पॉईंट झिरो त्यांच्या ह्या पॉलिसीमध्ये मेन्शन नमूद केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं this all about private standard खूप सुंदर संकल्पना आहे, तिचा तुम्ही वापर चालू करू शकता. तुम्हाला प्रायव्हेट स्टँडर्डबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही माझे संपर्क करू शकता. माझ्या ज्ञानाप्रमाणे, अनुभवाप्रमाणे मी ते त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. आणि ऑर्गॅनिक चळवळीमध्ये, ऑर्गॅनिक उत्पादन घेण्यामध्ये, ऑर्गॅनिक क्षेत्रात बिझनेस करण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.